नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील सारेगामापा लिटिल चॅम्प्स या रियालिटी शोमधून घराघरात जाऊन पोहोचलेला गायक म्हणजे रोहित राऊत. दोन हजार नऊच्या मराठी पर्वात अंतिम पाच स्पर्धकांमध्ये त्याने पहिले स्थान मिळवले होते. रोहित राऊत याचा जन्म अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव साली लातूर येथे झाला. अगदी गरीब कुटुंबात तो लहानाचा मोठा झाला. त्याचा सांभाळ त्याच्या वडिलांनीच केला आहे. वडिलांचे नाव श्याम राऊत असं आहे आणि त्याच्या भावाचे नाव युगल राऊत. त्यांचा विक्रीचा व्यवसाय आहे. आयुष्याच्या सुरुवातीचा काळ खूपच कठीण गेला होता. या काळात रोहित राऊत याने जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील संगीत स्पर्धांमध्ये तो भाग घ्यायचा. येथूनच त्याच्या जीवनाला खरी सुरुवात झाली. त्या झी मराठी वाहिनीवरील इंडियन आयडल या शोचा देखील रोहित राऊत उपविजेता ठरला आहे. सध्या तो गायक तसेच संगीत दिग्दर्शक म्हणून ओळखला जातो. त्याने दुनियादारीमधील यारा यारा या गाण्यातून संगीत दिग्दर्शकाच्या क्षेत्रात पदार्पण केले आहे. त्यानंतर ट्रिपल सीट, मुरांबा, ती सध्या काय करते इत्यादी चित्रपटामध्ये त्याने गाण्याला संगीत दिले आहे. तसेच का रे दुरावा, माझा होशील ना, येऊ कशी तशी मी नांदायला, पसंत आहे मुलगी इत्यादी मालिकेचे शीर्षक गीत त्याने गायले आहे. तर मंडळी, ही झाली मराठी सिंगर रोहित राऊत यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, त्यांची पत्नी कोण आहे तुम्हास ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, रोहित राऊत यांच्या पत्नीचे नाव जुईली जोगळेकर असं आहे. ती देखील एक प्रसिद्ध गायिका आहे. या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. सारेगामापा लिटिल चॅम्पच्या मंचावर जुईली देखील स्पर्धक म्हणून आली होती. त्याच मंचावर दोघांची पहिली भेट. बालपणाची ही मैत्री आज प्रेमात झाली आहे. या जोडप्याने तेवीस जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी लग्नगाठ बांधली. लग्नाअगोदर जवळपास ते दोन वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. तर मंडळी, कशी वाटली लिटिल चॅम्पची जोडी नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.